आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक! टेहरे चंदनपुरी कवळाणे येथील जवळपास 500 शेतकरी कुटुंबांचे आरोग्य धोक्यात. टेहरे शिवारात होत आहे मालेगाव महानगरपालिकेचा अनधिकृत प्लॅस्टिक कचरा संकलन. शेतकऱ्यांच्या विहिरींमध्ये प्लॅस्टिक कचरा तर 30 फुटाचा नालासुद्धा या कचरा संकलनामुळे झाला बंद. मंदिराजवळच कचरा संकलन होत असल्याने नागरिकांच्या भावनाही दुखावल्या. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव तालुक्यातील टेहरे शिवारातील RTO ऑफिससमोर अंदाजे एक 10 ते 15 एकरच्या खाजगी जागेवर मालेगाव महानगरपालिकेचा अनधिकृत प्लास्टिक कचरा संकलन होत असल्याने त्या परिसरातील टेहरे, चंदनपुरी, कवळाणे येथील जवळपास 500 शेतकरी कुटुंबांचं आरोग्य धोक्यात आले असून 1000 एकर शेतीचे देखील नुकसान होत असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे.
अशी जमीन होती, ती कोणाला तरी 99 वर्षाच्या कराराने कोणत्या तरी बाहेरच्या माणसाने घेतली व कुठल्या तरी साताऱ्याच्या ठेकेदाराकडनं ही घाण कचरा इथे टाकण्यात येत आहे. याच्यामुळं बाजूला ग्रामपंचायतची विहीर आहे, इकडं बाजूला शेतकऱ्यांच्या विहिरी आहेत. कचरा तुम्ही पाहत आहेत किती अफाट पद्धतीने आहे. या कचऱ्यामुळं आमच्या मुलांचे आरोग्य धोक्यात येणार आहे, डास मच्छर तयार होणार आहे व याचे पाणी जर जमिनीत उतरले तर आमच्या विहिरीचं पाणी पिण्यालायक राहणार नाही, शेतीमध्ये उत्पन्न येणार नाही. दुसरी गोष्ट, हा जो नाला आहे हा सौंदाण्यावरून पाटक्याना डायरेक्ट चंदनपुरीपर्यंत आहे. त्यांनी तो नाला पण बुंजवला आणि नाला बुंजवण्यात माती वगैरे न टाकता प्लास्टिकचा कचरा व मालेगाव महानगरपालिकेची जी घाण आहे ती त्यांनी काहीतरी महिला इकडे टाकण्यात आलेला आहे. तरी आमची एक रिक्वेस्ट आहे की हा महिला लवकरात लवकर उठवण्यात यावा. पर्यावरणाला हानिकारक आहे, आमच्या मुलाबाळांना त्रासदायक गोष्ट आहे ही. तरी तुमच्या मार्फत, लोकशाहीच्या मार्फत ही आवाज उचलून आम्हाला न्याय मिळण्यात यावा.
मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक कचरा या ठिकाणी संकलित केला जात असल्याने सौंदाणे गावापासून ते थेट चंदनपुरी गावापर्यंत जाणारा 30 फुटाचा नाला देखील यामुळे बंद झाला आहे. जवळपास 4 महिन्यापासून हा कचरा बेकायदेशीरपणे या ठिकाणी संकलित केला जात असल्याचे समजत असून यासाठी ग्रामपंचायतीची तसंच स्थानिक शेतकऱ्यांची कुठल्याच प्रकारची NOC ना हरकत प्रमाणपत्र या कचरा संकलन करणाऱ्याने घेतले नसल्याचेही टेहरे येथील ग्रामसेवकांनी सांगितले.
तुमचं नाव काय आणि काय इथं तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय सांगा?
इथं साहेब योगेश धर्मराज शेवाळे माझं नाव आहे. इथं माझी शेती आहे.
आणि इथं आमचे पूर्ण शेवाळे जेवढे आमचे भाऊबंदकी आहे आणि दुसरे बी सगळे कवळाणे शिवारातील, त्याच्यानंतर चंदनपुरी शिवारातील जेवढे बी शेतकरी आहेत, इथं सगळे वैयक्तिक सगळे शेतामध्ये राहणार आहेत आणि सगळ्यांचे जे शेतीमधून जी विहीर आहे त्या विहिरीचं पाणी सगळे त्या घरातले लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत ते पाणी पितात. आणि त्या नाल्याच्या बाजूला हे जे मालेगावचा हातपुरी घाण आणून इथं टाकलेली आहे, प्लॅस्टिक कचरा आहे, पूर्ण मैला आहे, तर याच्यामुळे विहिरींचं पाणी सगळं संपूर्ण खराब होणार आहे आणि लहान मुलांचा तर वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या जीवाची हानी होण्याची शक्यता आहे. आणि हा एवढा कचरा इथं आणण्याचं काय कारण बुवा? जर यांना शेती लेवल करायची होती त्यांनी माती आणायला पाहिजे होती किंवा दुसरं काही टाकायला पाहिजे होतं. हा मैला आणून आणि हा मोठा नाला डायरेक्ट बंद केलेला आहे. याच्या पुढे मोठा बंधारा आहे, त्या बंधाऱ्यात हे सगळं नाल्याचं पाणी जाऊन आणि पाटाचं पाणी जाऊन आणि त्या शेतकऱ्यांना सगळ्या त्या पाण्याची व्यवस्था होती, पण त्यांनी ते सुद्धा बंद करून टाकलेला. हा 30 फुटाचा नाला होता इथं, हा नाला बिलकुल त्यांनी स्टॉप करून टाकलेला आहे. तरी याच्या हे सगळं उचलण्यात यावं ही विनंती आहे. नाही उचललं तर आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे सगळे शेतकरी. इथे हजारो लोकांचा विषय आहे आणि हजारो लोकांचं जीवन आहे ते उद्ध्वस्त होणार आहे. तरी याची नोंद घ्यावी आणि हे जर नाही झालं तर मग आम्ही आमच्या परीने काय करायचं तो पूर्ण निर्णय आम्ही पुढचा घेणार आहे.
आसपासच्या शेतात तसंच विहिरींमध्ये सुद्धा हा प्लास्टिक कचरा जात असल्याने पिण्याचे पाणीच काय, शेतीला दिले जाणारे पाणीसुद्धा खराब होत असल्याने आधीच अवकाळी पाऊस वगैरे अशा आसमानी सुलतानी संकटात असणारा शेतकरी यामुळे पुन्हा संकटात सापडला आहे. बेकायदेशीरपणे होत असलेल्या या कचरा संकलन त्वरित थांबवून हा कचरा लागलीच उचलला नाही तर येणाऱ्या दिवसात मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे. शिवाय याच परिसरात मंदिर देखील असल्याने त्या मंदिराच्या बाजूलाच कचरा संकलन होत असल्याने भविष्यात मात्र यामुळे भावनांचा उद्रेक होऊन काही अनुचित प्रकार देखील घडण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रशासनाने त्वरित याची दखल घेऊन दोषींवर गुन्हे दाखल करावे अशी चर्चा आता पंचक्रोशीत सुरू आहे.
तुमचं नाव काय आणि काय इथं प्रॉब्लेम काय?
माझं नाव राजेंद्र देसाई, मी इथलाच शेतकरी आहे. ह्या विहिरीमधनं पाणी जे घराकडे जातं, 20 ते 25 फुटावरती ही विहीर आहे. जे मटेरियल इथे टाकलं जात आहे, महानगरपालिकेचा जो कॉर्पोरेशनचा जो कचरा आहे, ओला कचरा, घाण कचरा, तो पूर्णपणे आणून इथे टाकला जातोय. सुरुवातीला आम्हाला सांगितलं गेलं की एक 5-25 गाड्या टाकल्यानंतर आम्हाला त्याच्यावर माती टाकायची आहे. आज जवळपास 4 महिन्यापासून हा भराव चालू आहे. इथे हजारो गाड्या टाकल्या गेल्या, पण एकही मातीचा आजपर्यंत काही गाडी आलेली नाही, कण आलेला नाही. आम्ही बघत होतो आजपर्यंत, आज उद्या माती येईल. आता येणाऱ्या काळामध्ये 20-20 दिवसात जवळपास पाऊस चालू होऊन जाईल आणि हे जर असंच राहिलं तर डास आणि अनेक महामारींना आम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे मला प्रशासनाला एक विनंती करतो की कृपया याचा लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा, कारण की इथून जर बघायला गेलं तर सौंदाण्यापासून जो पाट कॅनल येतो तो हा पाट कॅनल हा या नाल्याला लागून येतो पुढे जाऊन, आणि हा नाला यांनी अक्षरशः पूर्णपणे बंद केलेला होता. तर हे पाणी पण खाली चंदनपुरीला जातं. जर समजा उद्या जाऊन जास्त पर्जन्यवृष्टी झाली आणि पाणी इथनं पास नाही झालं तर आमच्या शेताला पण धोका आहे, आमच्या शेतजमीनची माती वाहू शकते. त्याच्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की याचा लवकरात लवकर विचार करून काहीतरी याच्यावरही पर्याय करावा, नाही तर आम्हाला आमच्या परीने आम्ही जे काही उपोषण आंदोलन करण्याची वेळ येईल ते आम्ही भविष्यात करू.